जे तरुण नवीन उद्योगाच्या नोकरीच्या शोधात आहे त्यांना मी अशी विनंती करेल की तुमच्या स्वतःच्या शेतात काहीतरी जोडधंदा नक्की चालू करा. तर जोडधंदा जर नाही केलं तर तो कुटुंब संपणार. या उद्देशाने जोडधंदा करणे शेतकऱ्यांसाठी अनिवार्य आहे.
शेतकरी मित्रांनो नमस्कार. शेतीला पूरक कुठला तरी व्यवसाय करायला पाहिजे असे आपल्याला अनेक जण सांगतात, परंतु मार्गदर्शन कुणीही करत नाही. त्यामुळे अनेकदा आपल्याला मार्गदर्शनाअभावी संकटाचा सामना करावा लागतो, अनेकदा आपल्याला आर्थिक अडचणीत जावं लागतं. परंतु मित्रांनो, मी आता सध्या वरूड काजी या गावामध्ये आलेलो आहे आणि आपल्यासोबत जे शेतकरी आहेत या शेतकऱ्यांनी या गावातील अनेकांना शेतीपूरक उद्योग व्यवसाय सुरू करण्यासाठी उद्युक्त केलेला आहे आणि या माध्यमातून अनेक जण आता शेतीपूरक उद्योग करून चांगला पैसा कमवत आहेत. आता मी सध्या या सगळ्यात मोठ्या गावरान कोंबडी पालनाच्या फार्मवर आहे आणि आपल्यासोबत जे शेतकरी आहेत यांच्यासोबत आपण चर्चा करून शेतीपूरक उद्योग जे आहेत ते कसे आपल्याला फायदेशीर ठरू शकतात हे आपण आता या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. नमस्कार दादा, आपलं स्वागत आहे, आपला परिचय द्या.
माझं नाव इलियास मिर्झा बेग, मुक्काम पोस्ट वरूड काजी. काय या अगोदर भक्कम शेत्या होत्या, परंतु अलीकडच्या वीस वर्षामध्ये शेतकऱ्यांनी ज्या शेतकऱ्यांनी जोडधंदा नाही केला ते कुटुंब संपले, त्यांना जमिनी विकणं लागल्या. काय आहे की शेतीचं खर्च, मजूर खर्च वाढलं. एका कुटुंबातले चार घर होतात, म्हणजे ज्याच्याकडं पाच एकर जमीन आहे त्यांना तीन भाऊ जर आहे तर एक एक एकर येणार. तर जोडधंदा जर नाही केलं तर तो कुटुंब संपणार. या उद्देशाने जोडधंदा करणे शेतकऱ्यांसाठी अनिवार्य आहे आणि तो कुटुंब सुजलाम सुफलाम आणि चांगली शेती करते. आणि ह्या माध्यमातून मी जे तरुण नवीन उद्योगाच्या नोकरीच्या शोधात आहे त्यांना मी अशी विनंती करेल की तुमच्या स्वतःच्या शेतात काहीतरी जोडधंदा नक्की चालू करा. आमचा वरुड गाव एक असं गाव आहे की जिथे भक्कम तरुण जे आहे पु पुणा, मुंबई इकडे तिकडे परेशान झाले नोकऱ्या धंद्यासाठी. कोरोना काळात त्यांच्या नोकऱ्या गेल्या आणि नंतर त्यांनी केलं की काहीतरी जोडधंदाच असलं पाहिजे. आमचा एक मित्र आहे, त्यांनी डेअरी उद्योग चालू केलं. आज त्याचा तूप, दही, श्रीखंड, दूध पूर्ण शहरात विक्रीला जातो आणि तो एक चांगली कमाई करतोय. ह्याच उद्देशाने आम्ही शेतकरी तरुण मुलांना एक प्रेरित करीत आहोत आणि या माध्यमातून आमच्या रामेश्वर भाऊ सर्व शेतकऱ्यामध्ये एक आदर्श शेतकरी ठरले. त्यांनी खूप चांगल्या आणि उच्च चांगल्या प्रकारे हा फर्म सक्सेस करून दाखवला. यांच्याकडे स्वच्छता फार आहे, यांचे पक्षी खूप चांगले आहेत. यामुळं मी तुमच्या माध्यमातून ज्यांना अंडे पाहिजे ते अंडे घेण्यासाठी या, ज्यांना नवीन पक्षी पाहिजे ते पक्षी घेण्यासाठी रामेश्वर भाऊकडे या. आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे प्रशिक्षण. बिगर गुरुचं माणूस वेळ त्याचं वाया जातो, त्याच्याकडून चुका होतात. तर रामेश्वर भाऊकडून येऊन हा सगळी प्रक्रिया तुम्ही शिका, नक्कीच तुम्हाला चांगला फायदा होईल आणि ताबडतोब बिझनेस आहे, आपल्या वावरात आहे. मी सर्व महाराष्ट्रात हीच जाहिरात करतोय की सर्वांनी वेगवेगळे उद्योग केले पाहिजे, लोकांवर डिपेंड न राहता स्वतःचं काहीतरी निर्माण करा. शंभर टक्के कोणत्याही गोष्टीचं जोपर्यंत तुमच्याकडं नॉलेज नाही तुमचं नुकसान होण्याचे चान्सेस असतात. अगोदर माहिती पण घ्या आणि कोणाकडं त्याचा अनुभव पण घ्या. माहिती एक वेगळा भाग आहे आणि त्यात राहून अनुभव घेणे वर्षभराचा तो एक वेगळा भाग आहे. ज्याच्याकडं वर्षभराचा कोणत्याही उद्योगाचा अनुभव येईल तो कधीच फेल होऊ शकत नाही. आणि ह्या उद्योगात तर शं आपल्याकडे जे कोंबडी येते ते आंध्र प्रदेशहून येते, तेलंगणातून येते. त्या कोंबड्या इतक्या स्वच्छ, इतक्या निर्मळ नसतात, त्यांना वेगवेगळ्या औ औषधीचा डोस देण्यात येतं. ही जी कोंबडी आपल्याकडे आता उत्पादित होत आहे शंभर टक्के ओरिजिनल आहे, खात्रीची आहे, स्वच्छ आहे आणि प्रोडक्शनसाठीही टिकाऊ आहे. माझ्या नजरेसमोरची ही मी जर यांचं पाच वर्षाचा जर विचार केला तर नुसती शेती म्हणजे काय झालं की शेतीतलं खत, बी, औषधे खूप महाग झाले, मजूर खूप महाग झालं. हो, निसर्ग कधी साथ देतं कधी नाही देत. एक वर्ष चांगलं राहिलं तर दोन दिव वर्ष फेल जाते. त्यामुळं काय आहे की आर्थिक कुणकुण आम्ही सातत्याने त्याच्या मागे राहते. तर यांनी काय विचार केला की आपल्याला काहीतरी करणे आवश्यक आहे. रामेश्वर भाऊंनी फार चांगला अभ्यास केला, वेगवेगळ्या उद्योगाची माहिती घेतली. त्यानंतर त्यांनी असं ठरवलं की आपल्याला कोंबडी फार्म चालू करणे आहे. सर्वात अगोदर क शेड कोण अनुकूल कोणता आहे, या कोंबड्यांची व्हरायटी, जात कोणती अनुकूल आहे, ह्या सगळ्या अभ्यास करून त्यांनी वर्षभरापूर्वी हे त्यांचा अभ्यास आणि त्यांचं पूर्ण कुटुंब, ते पती पत्नी दोन्हीही अभ्यास करतात, ह्यासाठी जे आवश्यक आहे ते सगळी मेहनत घेतात. तर नक्कीच यामुळे त्यांची प्रगती आली. त्यांना दुप्पट नफ्याची हमी ह्याच उद्योगातून दिसू राहिली आणि ते भेटत पण आहे. शेतीमध्ये काय आहे की कधी भेटलं कधी नाही भेटलं, तर यामध्ये हमी आहे. आणि मला असं वाटतं की वर्षाकाठी चांगलं जर केलं तर एक लाख रुपये मिनिमम शेतकरी कुटुंब कमवू शकतो. आणि फार मनुष्यबळाची आवश्यकता नाही का तुम्हाला पाच दहा मजूर लागतायत, हे लागतायत, ते लागतात. एक नवरा बायको चांगल्या प्रकारे याचं नियोजन करू शकतात आणि चांगलं उत्पन्न कमवू शकतात. सर्वात अगोदर आम्ही शेतकरी असल्यामुळं एक दहा वर्ष अगोदर आम्ही जे आहे भाजीपाला पिकविणे, व्हेजिटेबल कशा प्रकारे आपण चांगल्या चांगलं काढू शकतो त्याच्यावर खूप मेहनत घेतली. तर मराठवाड्यातील पहिल्या नंबरचं भाजीपाला पिकविणारा गाव आहे आमचं आणि महाराष्ट्रातील, भारतातील सर्वात जास्त कारले पिकविणारं आमचं गाव आहे. महाराष्ट्रातील किंवा या जिल्ह्यातील सगळ्यात जास्त टमाटा उत्पादक आमचा गाव आहे. त्यानंतर काही पशुपालन, शेळीपालन हे आहे. काही आमचे मित्र जे आहे तर हॉटेल व्यवसायात गेले आणि त्यामुळे गावात सुजलाम सुफलामता आली. आणि अलीकडच्या आमच्या वीस वर्षाच्या या याम यामध्ये आमच्या गावात एक बी मातीचं घर राहिलं नाही. आमच्या गावात शंभर टक्के शौचालय आहे. आमच्या गावात एक बी बेरोजगार तुम्हाला भेटत नाही. शंभर रुपये रोज कमील, पर शंभर टक्के कमी. आणि आमच्या परिसरातलं एक आदर्श गाव आहे.
तर मित्रांनो, अशा पद्धतीने आपण या माध्यमातून शेतीपूरक उद्योग व्यवसाय आपल्यासाठी किती गरजेचा असतो हे जाणून घेतलं आहे. खरं म्हटलं तर वरूड काजी जे गाव आहे शहरापासून जवळच आहे आणि या ठिकाणी आपण बघतो की या ठिकाणी आल्यानंतर तुम्हाला शहर जवळ आहे असा कुठलाही फील येत नाही, कारण इथले जे शेतकरी आहेत फार कष्टाळू आहेत, कुठला ना कुठला ते उद्योग सुरू करत असतात आणि या माध्यमातून आपल्या कुटुंबाला पुढे नेण्याचा प्रयत्न करत असतात. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला जरूर कळवा. धन्यवाद.